सो 25ला एक आणि 50ला दोन तुम्हाला असे नॅपकिन हे मिळणार आहेत. मला खूप आवडले आजींकडचे आणि छान आहेत. म्हणजे जर तुम्ही फर्स्ट वॉश करून तुम्ही आरामात हा वापरू शकता आणि मला खूपच आवडलेत. तुम्हाला जर उन्हाळ्यासाठी स्कार्फ हवा असेल ना तर हा किती छान स्कार्फ आहे आजी, मस्तच आहे, म्हणजे एकदम भारी आहे. हा बघा, असा हा स्कार्फ तुम्ही बांधायचा, एकदम भारी आहे. म्हणजे तुम्हाला असं वेगळं स्कार्फ बांधायची गरज नाही, असं तुम्ही कॉटनचं आहे. आणि आजींकडे हा तुम्हाला असा ॲप्रन सुद्धा मिळणार आहे. बघू शकतो इथे तुम्हाला खिसा पण देण्यात आलेला आहे छान. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी ना आता उन्हाळा कडाक्याचा वाढत चाललेला आहे आणि आता पुन्हा मे महिना सुरू होणार आहे. एप्रिलमध्ये जी गरमी असणार आहे ना त्याच्यामुळे तुम्हाला खूप घाम येत असेल आणि जर तुम्हाला त्यासाठी रुमाल हवा असेल, रुमाल कोणता निवडायचा असेल तर ह्यासाठी ना मला एक छोटंसं आणि छानसं दुकान दिसलेलं आहे. एक dadar मध्ये ना आजी बसतात आणि त्या आजींकडे छान असं रुमाल मिळतात कॉटनचे, छान छान तुम्हाला नॅपकिन्स मिळतात. हे सगळं आपण बघूया त्यांच्याकडे नक्की काय काय मिळतं. पण या आजींच्या छोट्याशा स्टॉलवर जर तुम्हाला पोहोचायचं असेल तर तुम्हाला कसं यायचंय, तर तुम्हाला dadar वेस्टला यायचंय, रानडे रोडला यायचंय. जसं तुम्ही नक्षत्र मॉलच्या जर सरळ पुढे आलात ना सुरती फरसाणच्या लेनमध्ये, तर सुरती फरसाणच्या लेनमध्ये सरळ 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 चालत यायचंय. तुम्हाला पार्टी पॉपर्स, हे तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये हा ॲड्रेस तुम्हाला दिसेलच, म्हणजे कळालंच असेल की पार्टी पॉपर्सचे दुकान सुद्धा मी कव्हर केलेलं आहे. पण पार्टी पॉपर्स या दुकानाच्या अगदी बाहेर माझ्या सरगम आहे लेफ्ट हँड साईडला आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला ना झाडाच्या खाली हा आजींचा छोटासा स्टॉल आहे. आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि त्यांच्याकडे छान छान रुमालाचं कलेक्शन बघूयात. या आजी, कशा आहात?
ठीक आहे.
बरे आहात?
हो.
तुमच्याकडे छान छान रुमाल आहेत. मला सांगा काय स्टार्टिंग प्राइस रुपये आहे तुमच्याकडे, किती रुपयांपासून तुमच्याकडे रुमाल आहेत आणि किती पर्यंत आहेत?
300 रुमाला 300 रुपयापासून.
300 रुपयाला किती मिळतात?
एक डझन.
एक डझन पण.
मोठी साईज.
हा, आणि एक हवा असेल तर?
15 रुपये.
एक हवा असेल तर 15 रुपयाला तुम्हाला रुमाल मिळणार आहे. आपण बघूयात त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे रुमाल आहेत. आजी मला सांगा काय प्राइस, किती रुपयाला आहेत हा रुमाल? एक कितीला हा?
हा एक 20ला आहे.
20ला आहे. 15 रुपयाचा कोणता आहे तुमच्याकडे?
15 पर्यंत आपण देऊ शकतो.
15 पर्यंत देणार. ओके. असे जर तुम्हाला कॉटनचे छान असे रुमाल हवे असतील ना, मस्त मौसूद असे, तर ते तुम्हाला 15 रुपयात मिळतात. वाव, तर किती छान आहे. आता तुम्हाला उन्हाळ्यात जर सतत आपल्याला घाम येत असतो किंवा रुमालाची गरज कधीही लागते, आपण डबा खाताना आपण हात धुतो तेव्हा हात पुसण्यासाठी लागू शकतो आपल्याला रुमाल, तर हे रुमाल तुम्हाला हवे असतील 15 रुपयांपासून मिळतात या आजींकडे. हे बघा, कलर ऑप्शन तुम्हाला भरपूर मिळणार आहेत आणि क्वालिटी म्हणाल ना तर मला प्रचंड आवडलेली आहे यांच्याकडची, म्हणूनच तुम्हाला मी आज आजींकडचं दुकान दाखवते. हे बघा, तुम्हाला असे 15 रुपयाला पर पीस मिळतो. आणि याची काय प्राइस आहे आजी? किती 20 रुपये.
15 पर्यंत देणार हा पण, बरोबर. तर तुम्हाला असे वेगवेगळे डिझाईनचे आणि वेगवेगळ्या कलर्समध्ये जर रुमाल हवे असतील, साईजेस पण त्यांच्याकडे आहेत अवेलेबल. हे बघा, हे पण तुम्हाला 20-15 पर्यंत मिळणार. पण हा रुमाल कितीला आहे? नॅपकिन कितीला आहे हा? 25ला आहे. सो 25ला एक आणि 50ला दोन तुम्हाला असे नॅपकिन हे मिळणार आहेत. मला खूप आवडले आजींकडचे आणि छान आहेत. म्हणजे जर तुम्ही फर्स्ट वॉश करून तुम्ही आरामात हा वापरू शकता आणि मला खूपच आवडलेत. 50ला दोन. तर हे असे मस्त आहेत नॅपकिन. आणि याचबरोबर असे जर तुम्हाला मोठे, ही साईज मोठे कितीला आहे हा?
ही साईज मोठी आहे. हा, 120ला जोड.
हा कितीला? 120ला जोडी, 60 रुपये एक, 120ला जोडी तुम्हाला असं मिळणार आहेत. हे नॅपकिनचे भरपूर प्रकार आहेत. हे बघा, जर थोडं अजून मोठं हवं असेल ना, म्हणजे मीडियम साईज, एकदम छोट्या साईजचा टॉवेल बोलूयात आपण, तर तसा टाईपमध्ये तुम्हाला हवं असेल ना, तर ही एक अशी छान साईज आहे. हे बघा, ही कितीला आजी?
150.
150. हे बघा, 150 रुपयाला तुम्हाला हा मिळणार आहे. आणि याच्यामध्ये कलर खूप आहेत, डिझाईन पण भरपूर भरपूर आहेत, बरोबर. डिझाईनची भरपूर व्हरायटी तुम्हाला आजींकडे मिळणार आहे. तर तुम्ही नक्की इकडे या. ठेवू हा. आणि याचबरोबर ना अजून वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्याकडे नॅपकिन मिळतात. हे काय आहे?
मास्क तोंडाला बांधायचं.
हो, वाव. आता मी म्हणाले ना की तुम्हाला उन्हाळ्यासाठी जर मास्क हवा, म्हणजे तुम्हाला जर उन्हाळ्यासाठी स्कार्फ हवा असेल ना, तर हा किती छान स्कार्फ आहे आजी, मस्तच आहे, म्हणजे एकदम भारी आहे. असा लावायचा, बरोबर. हे बघा, असा हा स्कार्फ तुम्ही बांधायचा, एकदम भारी आहे.
लांब बाजूला आहे.
म्हणजे तुम्हाला असं वेगळं स्कार्फ बांधायची गरज नाही. असं तुम्ही कॉटनचं आहे आणि मागे तुम्हाला अशी लेस पण आहे आणि हा तुम्ही बांधू शकता असा. आणि हा स्कार्फ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला आजींकडे यायचंय. आजी, तुमचं नाव काय?
पार्वती वजरकर.
पार्वती
पार्वती शंकर वजरकर.
हा वजरकर, पार्वती शंकर वजरकर आजींचं नाव आहे. आणि या आजींचा हा छोटासा स्टॉल आहे. मला हा खूप आवडला. कितीला आहे आजी हा स्टॉल?
70.
70 रुपयाला फक्त. ऑनलाईन हा मी बघितला होता कॉटनचा, तुम्हाला किती महाग मिळेल, पण आजी खरंच खूप भारी आहेत आणि त्यांच्याकडे फक्त 70 रुपयाला मिळतो. मंडळी नक्की इथे या आणि आजींकडून हा स्टॉल पण घ्या, 70 रुपयाला.
हे ॲप्रन आहे.
हे काय आहे? ॲप्रन. कितीला हा ॲप्रन?
150.
150 रुपये. आणि जोडी नाही, एकच आहे. ओके, 150 रुपयाला तुम्हाला ॲप्रन मिळणार आहे. म्हणजे किती स्वस्त आहे बघा आजींकडे सगळ्या गोष्टी. प्रामाणिक आहेत आजी एकदम मस्त. आणि आजींकडे हा तुम्हाला असा ॲप्रन सुद्धा मिळणार आहे. बघू शकतो इथे तुम्हाला खिसा पण देण्यात आलेला आहे छान, ज्याच्यामध्ये तुम्ही किचन मध्ये हो ते तुम्हाला असं वापरायचं असेल तर तुम्ही हे पण हे घेऊ शकता.
सुरी ठेवण्यासाठी.
ॲप्रन 150 रुपयाला आहे. आणि याचबरोबर नाही ते आजींकडे स्टोल आहेत वेगवेगळे. हे बघा, हे असे स्टोल सुद्धा आहेत, असे छान असे.
स्कार्फ आहेत. कितीला आहेत स्कार्फ? हे स्कार्फ कितीला आहेत?
80 रुपये.
80ला आहेत आणि मस्त मऊसूत कपडे आहेत. आणि हा स्टोल कितीला आहे?
हे 150 वाले.
150 रुपयाला स्टोल आहेत. आणि असे जर रुमाल हवे असतील तर ते सुद्धा आहेत. आणि आजबरोबर ना सॉक्स खूप आहेत त्यांच्याकडे छान छान. सॉक्सची काय कितीला आहेत?
150.
कितीला हाफ सॉक्स? 25 रुपयाला जोडी. हा, किचन मध्ये लागणारे असे जर तुम्हाला फडके हवे असतील तर ते सुद्धा आहेत कपडे. तर त्याची काय प्राइस आहे आजी? ही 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 किती?
मोठी मोठी साईज असली तर 50ला जोडी आहे, मिडियम असली तर 40ला जोडी.
हा रुमाल 50ला जोडी. वाव. आणि ह्या वयात सुद्धा आजी मेहनत घेतात आणि आजींकडे छान छान प्रकारचे रुमाल तर आहेतच, ॲप्रन सुद्धा आहे. आणि मला सगळ्यात आवडलेली गोष्ट म्हणजे त्यांच्याकडचा स्टोल जो एकदम स्वस्त मस्त प्राइस मध्ये आहे. दादरमध्येच तुम्हाला वेगळ्या ठिकाणी 100-150 विकला जातो तो स्टोल आणि तुम्ही तो घ्यालही, पण आजींकडे फक्त 70 रुपयाला आहेत. आणि आजी एवढ्या कडक उन्हात इथे बसून ह्या सगळ्या गोष्टी विकतात, तर नक्की आजींकडे या आणि हा स्वस्त मस्त खरेदीचा लाभ घ्या. आजींकडे ह्या सगळ्या गोष्टी खरेदी करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.